राष्ट्रवादीच्या एकमेव पंचायत समिती सदस्यांनी सोडली जगताप कुटुंबाची साथ. पंचायत समिती सदस्या अपर्णा येरुणकर यांचा नामदार भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात प्रवेश. अनिल येरुणकर आणि त्यांच्या परिवाराशी आमच्या घरोब्याचे संबंध होते, ते कधीही बिघडू दिले नाहीत. अपर्णाताई यांच्या पक्षप्रवेशानंतर महाडमधील पाचीच्या पाची जिल्हा परिषद आणि दहाच्या दहा पंचायत समिती आम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार. नामदार भरत शेठ गोगावले यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे फुंकले रणसिंग. सहा महिन्यांनी जर का नेते पक्ष बदलायला लागले तर आम्ही काम कसं करायचं? अपर्णाताई येरुणकर यांचा जगताप कुटुंबावर हल्लाबोल. राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरत शेठ गोगावले यांनी दिवाळीच्या शुभमुहूर्तावरतीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जोरदार धक्का दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाड पंचायत समिती माजी सदस्या सौ अपर्णा अनिल येरुणकर यांनी काँग्रेस पक्षातून महाड पंचायत समिती निवडणूक लढवीत एकमेव विजय प्राप्त केला होता. त्यानंतर जगताप कुटुंबाने काँग्रेस पक्षामधून उबाठामध्ये पक्षप्रवेश केल्यानंतर त्यांनी त्यांच्यासोबत उबाठा पक्षात देखील पक्षप्रवेश केला आणि सहा महिन्यांच्या कालावधीमध्ये स्नेहल जगताप कामत यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला. त्यानंतर अपर्णा येरुणकर यांनी राष्ट्रवादीमध्ये देखील जगताप कुटुंबियांसोबत पक्षप्रवेश घेतला. सदैव जगताप कुटुंबासोबत राहणाऱ्या आणि विरोधकांशी दोन हात करणारी वाघीण म्हणून अपर्णा येरुणकर यांच्याकडे पाहिलं जात होतं. मात्र आपल्या नेत्यांनी वारंवार पक्षबदल केल्याने आपल्या विभागातील कोणतीही कामे होत नाहीत, आपल्या मतदारसंघातील नागरिकांचा विकास होत नाही हे लक्षात येताच आणि नामदार भरत शेठ गोगावले यांच्या कामाचा धडाका पाहून अपर्णा येरुणकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पार्टीत प्रवेश केला होता. अपर्णा येरुणकर यांनी विकासाच्या मुद्द्यावर शेवटी जगताप कुटुंबियांची साथ सोडत शिवसेनेचा भगवा झेंडा हाती घेतला आहे. त्यांनी आज नामदार भरत शेठ गोगावले यांच्या शिवनेरी या निवासस्थानी आपल्या समर्थकांसह शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश घेतला. त्यांच्यासोबत अनिल येरुणकर, अक्षय अनिल येरुणकर, सुभाष गायकवाड, अनिकेत येरुणकर, मंगेश केळकर, रमेश कदम, नथुराम नलावडे, राजू पवार, रुस्तम अन्सारी, नितेश शिर्के, जलाल अन्सारी, सावी रमेश कदम, दत्ताराम बावदाने, सीमा गायकवाड, पूनम वाहटे, संगीता भगवान सावंत, वैशाली राजेंद्र सावंत, आकाश येरुणकर, परवेश अन्सारी, किशोर सोंडकर, माणिकराव कदम, अश्विनी सोंडकर, आरती सोंडकर, रुपाली कदम, भगवान सावंत इत्यादींनी नामदार भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात प्रवेश केला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख रवींद्र तरडे, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, शिवसेना महाड तालुका संपर्क प्रमुख समीर उर्फ अण्णा महामुनकर, शिवसेना तालुका प्रमुख लक्ष्मण भोसले, नायक मराठा समाजाचे अध्यक्ष सुभाष मालुसरे, शिवसेना शेतकरी सेना महाड तालुका संघटक अनिल मालुसरे, महाड शहर उपशहर प्रमुख रोहन धेंडवाल, माजी पंचायत समिती सदस्य मनोहर रेशीम, ग्रामपंचायत खरवली उपसरपंच जागृती निलेश महाडिक, शिवसेना शाखा प्रमुख प्रफुल्ल वागरे, निलेश सावंत, उपशाखा प्रमुख महेश पवार, ज्येष्ठ शिवसैनिक विनोद पवार, सचिन पवार इत्यादींनी शिवसैनिक आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलत असताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी नवनिर्वाचित पक्षप्रवेशकर्त्यांचे स्वागत करत अनिल येरुणकर आणि आमचे पहिल्यापासून घरोब्याचे संबंध होते, मात्र आता त्यांनी शिवसेना पक्षात साथ देऊन शिवसेना पक्षाला होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी बळ दिलं आहे. अडचणींच्या काळात जो साथ देतो तोच खरा साथीदार. अनिल येरुणकर आणि त्यांच्या कुटुंबियांनी निवडणुकीच्या काळात पक्षात प्रवेश करत आम्हाला साथ दिली आहे. त्यांचा विश्वास कुठेही कमी पडू देणार नाही. त्यांना अपेक्षित असणारी सर्व विकासकामे पूर्ण केली जातील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर राष्ट्रवादी पक्षाकडे असणाऱ्या एकमेव पंचायत समिती सदस्याला आपल्या पक्षात सामील करून मंत्री भरतशेठ गोगावले यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले असून येणाऱ्या निवडणुकीमध्ये पाचच्या पाच जिल्हा परिषद सदस्य आणि दहाच्या दहा पंचायत समिती सदस्य निवडून आणण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
कर आणि त्यांची सर्व फॅमिली आणि त्यांचे कार्यकर्ते, त्यामध्ये आमच्या ताई पंचायत समितीच्या माजी सदस्य अपर्णाताई यांच्यासहित आज आपण पाहिलात जाहीर प्र पक्षप्रवेश आता झालेला आहे. गेल्या अनेक वर्षाचा अनिल येरुणकर आणि त्यांच्या कुटुंबियांचा आमचा संबंध होता, परंतु मधल्या काळामध्ये ते तिकडे राहिले, आम्ही इकडे आलो, काम करत होतो, परंतु घरोब्याचे संबंध कधी आम्ही बिघडवू दिले नव्हते. आणि मग आज आम्हाला त्यांची जरूर होती आणि त्या असं म्हटलं गेलेलं आहे की सुखामध्ये सगळेच असतात, परंतु पडत्या काळामध्ये जो उपयोगी होतो तो खरा साथीदार. आणि म्हणून निवडणूक ही आमची पडता काळ असतो आणि त्याच्यामध्ये ज्याने ज्याने सहकार्य करतायत करणार आहेत, त्यामध्ये आज एक अनिल येरुणकर यांनी आज जो पक्षप्रवेश त्यांच्या सर्व कुटुंबियांसहित आमच्या ताईसहित केलेला आहे, तर मी त्यांना पहिलं त्यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि आजच सांगतो की हा जो मतदारसंघ आहे, गेल्या वेळेला दहापैकी नऊ उमेदवार माझे आमचे निवडून आले आणि एक अनिल येरुणकरांच्या त्यांच्या पत्नीच्या रूपाने आमची सीट आली नव्हती, ती यावेळेला दहाच्या दहा पंचायत समिती आणि पाचच्या पाच जिल्हा परिषद हे महाड तालुक्यामधले आम्ही आणायचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याची शुभ सुरुवात आज ह्या दिवाळीच्या शुभ मुहूर्त झालेली आहे. मी दिवाळीच्याही आपल्या सगळ्यांना मनापासून स्वागत करतो, शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला एवढंच सांगूसं वाटतं की जेव्हा राजकारण हे चालू असतं, इलेक्शन येतं आणि इलेक्शनला जेव्हा उमेदवार उभे करतात ते कशासाठी करतात? गाव गावाची सुधारणा होण्यासाठी, विभागाचं सुधारणा होण्यासाठी. पण मला सहा सहा महिन्यांनी जर पुढारी जर बदले पक्ष बदलायला लागले तर मग आम्ही जे उमेदवारांनी आम्ही कसं काय कामं करायची लोकांची. माझी तर मी पाच वर्षात मला फक्त दोन कामं मिळाली, ती पण भांडून मिळाली. असं होता कामा नये. आज मी ग्रामस्थांसाठी मी आज भांड उभी राह आज ह्या पक्षात मी प्रवेश केला आहे की माझ्या पूर्ण वॉर्डमध्ये जेवढं मला माझ्या वॉर्डमध्ये बरीचशी कामं रखडलेली आहेत ती मला कामं पुरी करायची आहेत, त्यासाठीच मी आज ह्या पक्षामध्ये मी प्रवेश स्वखुशीने केलेला आहे आणि माझ्या फॅमिली आणि माझा पूर्ण ग्रामस्थांचा मला पाठिंबा.